फार्म हाऊसमध्ये अश्लील आणि विभत्स नृत्य करत विनापरवाना मद्यप्राशन करणाऱ्या 3 महिलांसह 7 जणांना कागल पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसंच कार, मोबाईल असा 7,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. कागल तालुक्यातील व्हन्नूर इथल्या चौगुले यांच्या फार्म हाऊसवर पोलिसांनी रविवारी मध्यरात्री छापा टाकून ही कारवाई केली. या प्रकरणी फार्म हाऊस मालकासह 8 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकोंडी इथल्या कृष्णा तुकाराम चौगुले यांचं व्हन्नूर वगळी इथं फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसमध्ये रविवारी मध्यरात्री लावणी आणि अश्लील गाणी मोठ्या आवाजात लावून अश्लील आणि विभत्स नृत्य सुरू असल्याची माहिती कागल पोलिसांना मिळाली. त्याप्रमाणे पोलिसांनी मध्यरात्री या फार्म हाऊसवर छापा टाकला आणि बार्शी इथल्या विजय नरसिंह कुलकर्णी, अविनाश नारायण कुलकर्णी, नितीन अमरीश आवटे, सचिन रमेश कुडे यांच्यासह कागल, राजेंद्रनगर आणि हुपरी इथल्या 3 महिलांना ताब्यात घेतलं. तसंच एका कारसह मोबाईल आणि दारू असा 7,70,525 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी या 7 संशयितांसह फार्म हाऊस मालक कृष्णा तुकाराम चौगुले यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. सार्वजनिक ठिकाणी विनापरवाना बेकायदेशीर दारू बाळगणं, मद्यप्राशन करणं, अश्लील आणि विभत्स नृत्य करणं या प्रकरणी 3 महिलांसह 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर कोणताही करार न करता फार्म हाऊस भाड्यानं दिल्याप्रकरणी चौगुले यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.